नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. श्रावण मास हा महादेवांचा अतिशय प्रिय असा मास मानला जातो, पण श्रावण महिन्या इतकंच महत्त्वाचा आणि महादेवांना प्रिय असणारा आहे तो म्हणजे vaishakh mas. आणि vaishakh mas आता 2 दिवस झाले vaishakh mas सुरू झालेला आहे. आज अक्षय तृतीया म्हणजे vaishakh मासातला आज तिसरा दिवस. तर या vaishakh मासामध्ये महादेवांना आपल्याला कोणत्या प्रकारचं एक लोटा जलाने प्रसन्न करायचं आहे हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शिवमहापुराणातील कथा ऐकून ती व्यवस्थित समजून तुमच्यापर्यंत हा उपाय मी घेऊन आलेली आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकून घ्या आणि हा उपाय कसा करायचा आहे हे सगळ्यांनी जाणून घ्या. vaishakh महिन्यामध्ये महादेवांना तसं तर महादेवांना एक लोटा जल अर्पण करणं हे अतिशय पुण्यकारक, त्याचप्रमाणे प्रत्येक आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण करणारं असं एक आपलं प्राथमिक कर्म मानलं जातं. पण vaishakh महिन्यामध्ये या एक लोटा जलाला थोडा आपल्या भिन्न पद्धतीने आपल्याला अर्पण करायचं आहे आणि ते कसं ते आपण या व्हिडिओत पाहूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. तर vaishakh महिन्यामध्ये आपल्याला महादेवांना एक लोटा जल अर्पण करायचं आहे, पण ते म्हणजे मातीच्या भांड्यामधलं किंवा मातीच्या पात्रामधलं. आता हे कसं अर्पण करायचं याची विस्तृत माहिती बघून घेऊयात. vaishakh महिन्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये अर्पण केलेलं पाणी किंवा जल हे महादेवांना विशेष प्रिय असतं. आणि शिवमहापुराणामध्ये असे सांगितलं गेलेलं आहे, वर्णन केलेलं आहे की vaishakh मासामध्ये म्हणजे vaishakh mas हा रणरणत्या उन्हाचा मास, अतिशय गरमीचा महिना, त्यामुळे महादेवांना आपल्याला मातीच्या पात्रामध्ये त्यांना एक लोटा जल अर्पण करायचं आहे. आणि हे जे आपण मातीच्या भांड्यातनं जे पाणी अर्पण करणार आहोत हे नुसतं आपण आपल्या घराच्या समृद्धीसाठी तर देतच आहेत, पण त्याबरोबर पितरांचे आशीर्वाद देखील आपल्याला यामुळे मिळणार आहेत. तर आपल्याला हे जल अर्पण करण्यासाठी आपल्याला ज्या ठिकाणी आपले पाण्याचे भांडे आपण भरून ठेवतो, आपण स्वयंपाकाचं पाणी किंवा पिण्याचं पाणी, माठ, हंडे वगैरे जिथे भरून ठेवतो तिथे आपल्याला मातीच्या पात्रामध्ये, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, आपल्याला रात्रभर हे पाणी असं भरून ठेवायचं आहे.
आणि रात्रभर भरून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला या पाण्याने आपल्या घरच्या शिवलिंगावर, आपल्याला येथे मंदिरात जायचं काम नाही आहे, आपल्या घरी जे शिवलिंग आहे, आपल्या देवघरात जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाला या पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही यावेळेस महादेवांचा जो तुम्ही जसं मंत्र म्हणत असाल तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे जे थंड झालेलं पाणी आहे की ह्या त्या पात्राने आपल्याला महादेवांना पाणी अर्पण करायचं आहे. तुम्ही त्याच पात्राने पाणी अर्पण करू शकता किंवा तुमच्याकडे असं जर पात्र नसेल, छोटंसं मातीचं असं छोटंसं मडकं नसेल किंवा मग तुमच्याकडे जे काही मातीचं पात्र असेल, एखादी वाटी असो, एखादी पणती असो, जे भांडं असेल त्या भांड्यामध्ये आपल्याला रात्रभर पाणी ठेवायचं आहे आणि मग ते पाणी सकाळी आपण दुसऱ्या एका तांब्याच्या लोट्यामध्ये घेऊन आपण ते पाणी देखील महादेवांना अर्पण करू शकतो. आपल्याला हा उपाय घरीच करायचा आहे आणि या उपायामुळे आपल्या कुटुंबातील किंवा आपले जे पूर्वज असतात ज्यांचा आकस्मिक मृत्यू झालेला असतो किंवा ज्यांच्या आत्म्याला शांती सद्गती प्राप्त झालेली नसते, आपल्याला या गोष्टीमुळे पितृदोष आपल्या कुटुंबाला सहन करावा लागत असतो. तर या उपायाने आपले जे असे पूर्वज आहे जे भटकत असतात किंवा अशांत असतात, अतृप्त असतात, त्यांच्या आत्म्याला या उपायाने शांती मिळणार आहे. तर पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.